ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र शासन क्रीडा व युवा संचालन क्रीडा परिषद यांच्या वतीने विरार येथे घेण्यात आलेल्या शालेय राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेमध्ये डोंबिवलीच्या समृद्धी शास्त्रकार हिने आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन करत राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये दोन रौप्य पदक पटकावत आपली राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड सार्थ ठरवली आहे. डोंबिवलीच्या टीम गरुड स्केटिंग क्लबमध्ये सराव करणाऱ्या समृद्धीने अनेक राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या असून आगामी मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्येही हमखास पदक मिळेल अशी आशा समृद्धीला आहे. तसेच राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक पटकावण्यासाठीच दिवसातून चार तास ती सराव करतीये. समृद्धी ही कल्याणच्या सेठ हिराचंद मुथा कॉलेजची विद्यार्थिनी असून सीबीएसई बोर्डच्या राष्ट्रीय स्पर्धेमध्येही समृद्धीने सुवर्ण पदक पटकावलंय. समृद्धीचे प्रशिक्षक गीतेश वैद्य व दुर्वा वैद्य यांचे मार्गदर्शन समृद्धीला भेटत आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.